नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत दोन्ही हाताने चित्रकला. पुन्हा एकदा पेन्सिल त्याच अँगलने पकडलेली आहे आणि सारख्या बघा सारख्या आकाराच्या पेन्सिल वळणारे सारखे हात, स्थिर असणारी नजर, एकाच वेळा स्टार्टिंग पॉईंट आणि एंडिंग पॉईंटवर फोकस. चित्र होत आहे कमळाचं. बघा, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर छानपैकी बॅलन्सिंगमध्ये काढत आहे चित्र. पाहूया दुसरं क्रिसमस ट्री काढूया. हां, त्याचं नाव लिहूया. Big leg, finger, small I, right L L O T U S T T, right elbow, small U, small A S. Christmas tree कडे बघा, स्टार्टिंग पॉईंट पाहायचं, एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर, इन आउट अप डाऊन. बघा, स्टार्टिंग पॉईंटवर फोकस केलात, एंडिंग पॉईंट इथं थांबलात. नाव लिहा. वापरूया स्ट्रोक्स लिखाण करतानाच. सिमेट्रिकल फिगर्स पहिले काढूया आपण, काईट काढूया आपण. Left hand right hand, left hand right hand, left hand right hand, finger, S, big leg, head. इथेही अक्षरांच्या सराव, big eye, left hand right hand. झालं चित्र काईटचं. बघा, त्याच्याच बाजूला जागा आहे, छानसं मँगो. आता सीझन लवकरच सीझन येणार आहे आंब्याचा. या व अशा अनेक चित्रकला आपल्याला काढता येणार आहे. बघा, नुसतंच चित्र काढलं नाही तर त्याच्याखाली त्याचं छान नावही लिहिलेलं आहे. जेव्हा तुमचे दोन्ही ब्रेन ॲक्टिव्ह असतात, दोन्ही हात वर्किंग असतात, त्यावेळी तुमची हातून घातलेली कलाकृती नेहमीपेक्षा कमी वेळात होते, खूप छान होते, कल्पकतेला वाव मिळतो. बघा, काढतोय फुलपाखराचं चित्र. कसंही वळवलं तर सारखे हात आपले वळले, त्याच्या हाताला सवय आहे. तुम्हीही आपल्या हाताला फ्लो आणा, छानपैकी सवय लावा, तुमचंही काम खूप छान होणार आहे.
हे चित्र असाच फावल्या वेळात जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ असेल त्या त्यावेळा तुम्ही छानपैकी अशी कलाकृती बनवताय, त्यामुळे तुमचा आ आळस जाणार आहे, तुमच्या हातून नवीन कलेची निर्मिती होणार आहे. शिवाय तुमचं ब्रेन ॲक्टिव्ह होऊन तुमची कार्यक्षमता वाढणार आहे, स्मरणशक्ती वाढून तुमच्या अभ्यासामध्ये खूप मन एकाग्र होणार आहे. तर तुम्ही असा सराव करा मनापासून. चार पाच चित्र तर झालेली आहेत. हे एक चित्र आहे बघा, फुलदाणीचं छोटंसं चित्र आहे बघा. फुलदाणीही काढलेले आहे. एकाच वेळा दोन्ही हातांचा वापर फुलदाणीला डिझाईन करतोय. पानं दाखवूया बघा बरं. आपणही अशाच प्रकारे सराव केला तर तुम्हालाही खूप छान पद्धतीने अशा पद्धतीने चित्र काढून त्याच्यासोबत नावं लिहिलं बघा बरं. फ्लावर पॉट लिहितोय. अशाच प्रकारे जर तुम्ही सराव केला तर तुम्हालाही याप्रमाणे छान चित्र काढता येईल. नवे नवे याहीपेक्षा थोडेसे वेगळेही तुम्ही आकार काढू शकताय. सरावासाठी कुठलाही आकार घ्या चित्रांचा आणि छानपैकी आपण घर काढूया. लेफ्ट हँड राईट हँड पुन्हा एकदा ते strokes, headline headline big leg, headline finger finger big leg. हेच काढलेलं आहे बघा. खिडकी काढतोय, बिग लेग स्मॉल आहे. साधारण छपराला आकार देणार आहे. छानपैकी यू यू हे स्ट्रोक्स झालेला आहे हाऊस. बघा मित्रो, चित्रकला ही सोप्या पद्धतीने तुम्ही काढू शकताय. झालेला आहे आपल्यासोबत हाऊस आणि त्यावर थोडासा पाऊस काढूया आपण दोन्ही हाताने. तर छानशी आम्ही नाही घडवत तुमचं भविष्य, तुम्हालाच घडवतो भविष्यासाठी. तर होऊया एकाग्र, दोन्ही हाताने लेखन आणि चित्रकला करून आपली आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढवून आपली कार्यक्षमता वाढवूया, गुणवत्ता वाढवूया. तर करा सराव मनापासून. धन्यवाद.